श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्याला संपवण्यासाठी अगदी फक्त 15 दिवस शिल्लक आहे. 2 डिसेंबरपासून महिना चालू झालेला होता आणि तो महिना आता 31 डिसेंबरला संपणार आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रत वैकल्य केले जातात. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार जे वर्षातील 12 महिने असतात तर त्याला विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्याचं ज्याचं त्याचं एक आगळं वेगळं महत्त्व देखील असतं. आता मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. भगवान श्रीहरी विष्णू स्वतः भगवद्गीतेमध्ये सांगतात की महिन्यांमध्ये मी एक स्वतः मार्गशीर्ष महिना आहे आणि वृक्षांमध्ये मी स्वतः एक पिंपळ वृक्ष आहे. असं कोण तर भगवान श्रीहरी विष्णू स्वतः आपल्याला सांगत असतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, नजरबाधा, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे जे काही सर्व दोष आहेत तर ते संपवण्यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे व्रत वैकल्य करतो. त्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये केलं जातं. त्याचबरोबर वैभव लक्ष्मीचे जे शुक्रवार आहे तर त्याचंही जे व्रत आहे तर ते प्रत्येक घरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जातं. माता लक्ष्मीला आपल्याला कशासाठी प्रसन्न करायचं असतं तर आपल्या घरामध्ये धन, धान्य, सुख, संपत्ती, शांती, आयु, आरोग्य याची बरकत व्हावी यासाठी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतो. माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी जी गाय आहे, ज्याची समुद्र मंथनामधून उत्पत्ती झालेली आहे, तर आपल्याला गाईला ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या खाऊ घालायच्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील जर तुम्ही हा उपाय गुरुवारी केला तरीही चालेल किंवा आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करा, बघा याचे किती चांगले फायदेही आपल्याला बघायला मिळतील. गाय जी आहे तर ती समुद्र मंथनातून त्याची उत्पत्ती झालेली आहे आणि गाईला आपण कामधेनू म्हणत असतो.
गायीची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व ज्या काही नकारात्मक शक्ती, वाईट बाधा, करणी बाधा, इडापिडा, शत्रुपीडा आहे तर ते सर्व दूर होत असतं. आपल्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या स्वतः नष्ट होत असतात. कसं तर तुम्हाला माहिती आहे, गायीमध्ये 33 कोटी देवी देवता हे विराजमान असतात. गायीची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. प्रत्येक देवी देवताची पूजा करणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे जर गायीची पूजा आपण केली तर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा त्या परमेश्वरापर्यंत म्हणजेच 33 कोटी देवी देवतांपर्यंत पोहोचते आणि ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. कारण संपूर्ण जे 33 कोटी देवी देवता आहेत तर ती आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये चुकूनही सुतक पिरियड्स नसावं. सुतक पिरियड्स असेल तर ते दिवस स्किप करून तुम्ही पुढच्या वेळेस हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता 31 डिसेंबरला मार्गशीर्ष महिना संपणार आहे. आता पहिले जे 2 गुरुवार आहेत तर ते झालेले आहेत. त्यातला पहिला जो गुरुवार होता तर तो 5 डिसेंबरला झाला, दुसरा गुरुवार हा 12 डिसेंबरला आणि आता तिसरा गुरुवार जो आहे तर तो 19 डिसेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला असणार आहे. त्यामुळे आता हे जे 2 गुरुवार आहेत, 19 डिसेंबरचा आणि एक 26 डिसेंबरचा, ह्या 2 दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुम्हाला त्या वेळेमध्ये टाईम नसेल तर इतर वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा. तर कशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे? हा उपाय तुम्ही ज्या दिवशी करणार आहात तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातली जी रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे होतात. आता बघा, प्रत्येकाच्याच आजूबाजूला गायी ज्या आहेत तर त्या असतातच असं नाही. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला गायी नसतील तर आपल्या देवघरामध्ये जी गाई वासराची मूर्ती असते तर तिच्यासमोर तुम्ही हा जो उपाय आहे आता मी ज्या सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही तिथे जर केला तरीही त्याचे जे चांगले फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. पण जर खरंच गाय असेल तर कंटाळा अजिबात करू नका. गाईला तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला खाऊ घालायच्या आहेत. काय करायचं आहे, संपूर्ण तुमची देवपूजा वगैरे झाली की सकाळीच तुम्ही हा उपाय करा. नाही सकाळी शक्य तर तुम्ही एक तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. संध्याकाळी 5 नंतर करू शकता, भर दुपारी करू नका. संध्याकाळी 5 नंतर लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, त्या वेळेमध्ये तुम्ही केला तरीही चालेल.
सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर एक छान छोटासा दिवासुद्धा तुम्ही तुपाचा ठेवू शकता. हे संपूर्ण घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला गाईच्या सर्वात प्रथम चारी पायांवरती पाणी टाकायचं. मनामध्ये ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप हा कंटिन्यू जपत राहायचा आहे. त्यानंतर गायला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायचं, एखादं फूल असेल तर फूल अर्पण करायचं. गाईचं जर वासरू असेल तर सेम अशाच पद्धतीने गाईच्या वासराची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये जर मूर्तीची पूजा करत असाल तर अशाच पद्धतीने मूर्तीची देखील पूजा करून घ्यायची आहे. आणि देवघरामधील मूर्तीचं जे पाणी असेल तर ते एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकता. आता संपूर्ण गायीची पूजा झाली की त्यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची जी माती आहे तर ती आपल्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि ती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. कशासाठी? तर ह्या मातीमुळे ज्या नकारात्मक शक्ती आहे तर त्या आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष आहेत तर ते सर्व दूर राहतात. इतकी ताकद या गाईच्या पायाखालील मातीला आहे. त्यामुळे ती घरी घेऊन यायची आणि तुमच्या घरामध्ये एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्यामध्ये तुम्ही ती टाकू शकता. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. मूठभर हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि त्यावरती तुम्हाला थोडासा गूळ ठेवायचा आहे. एखाद्या प्लेटमध्ये घ्या, त्यावरती थोडासा गूळ ठेवा आणि हे तुम्हाला गाईला खाण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर गाईला नमस्कार करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर गाईच्या पाठीला स्पर्श करून तुम्हाला सांगायचे आहे. मग तुमची ती नोकरी प्राप्तीची असेल, कर्जमुक्ती असेल, मुलांच्या संबंधीची असेल, तुमची धनसंपत्तीची संबंधित असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आता गाईचं हे संपूर्ण खाऊन झालं की त्यानंतर गाईला थोडंसं पाणी आपल्याला पिण्यासाठी द्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ आणि गूळ जे आहे तर ते गुरुग्रहाचं कारक मानलं जातं. ज्यावेळेस आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमजोर असतो त्यावेळेस तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही उपाय करा, सेवा करा, त्याचा फायदा आपल्याला होत नाही. त्यामुळे गुरुग्रह हा मजबूत करणं खूप गरजेचं आहे. तो कसा मजबूत होईल? जर आपण गायीची सेवा केली, गायीला हरभऱ्याची डाळ आणि गूळ जर खायला दिला तर नक्कीच आपल्या जीवनातील जो गुरुग्रह आहे तर तो मजबूत होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.